नमस्कार, यश परके या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. माहिती तंत्रज्ञान विषयक पहा, या ठिकाणी माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना मराठी पर्याय शब्द शोधणे हा घटक या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील शब्दार्थ पाठ असणे आवश्यक आहे. शब्दार्थ पाठ असल्यानंतर तुम्हाला निश्चितच हा घटक सोपा जाणार आहे. निश्चित अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. इयत्ता पाचवीच्या पाच इयत्ता जे पाचवीपर्यंतचे जे सर्व पाठ्यपुस्तकामधून आलेले इंग्रजी शब्दाचे अर्थ या ठिकाणी आपल्याला माहीत करून घ्यावे लागतील. विशेषतः माहिती व तंत्रज्ञानविषयी अधिक माहिती मिळवून त्यामधील इंग्रजी शब्दाचे मराठीतील अर्थ, पर्यायी शब्द कोणते आहेत हे जाणून घ्या बरं. माहिती व तंत्रज्ञानविषयक माहिती म्हणजे कॉम्प्युटरची, मोबाईलची, अशा प्रकारचे लॅपटॉप, संगणक, माऊस हे ते असे जे शब्द आहेत हे या ठिकाणी तुम्हाला माहिती असणं खूप आवश्यक आहे. तर त्या ठिकाणी अशा प्रकारचे आपण इंग्रजी व मराठी अर्थ, इंग्रजी शब्दांना मराठी पर्याय शब्द पाहूयात व त्यावरील प्रश्नानंतर पाहूयात लगेच. चला पहा, या ठिकाणी केबल हा शब्द आहे इंग्लिश आणि तार जो आहे हा मराठी शब्द आहे. टेलिफोन दूरध्वनी, पेमेंट पगार वेतन, पेमेंट म्हणजेच पगार किंवा वेतन. टेप रेकॉर्ड ध्वनी मुद्रक, प्रोजेक्टर प्रक्षेपक, टेलिफोन झाले, टेलिव्हिजन म्हणजे दूरदर्शन, टी व्ही आपला. ईमेल म्हणजे संगणकीय पत्र. आपण ईमेल जे म्हणत असतो, ईमेल बऱ्या बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे, पण संगणकीय पत्र हा मराठी शब्द बऱ्याच जणांना माहिती आहे, तर तो माहिती करून घ्या. म्हणजे आपण ईमेलद्वारे, मोबाईलद्वारे किंवा संगणकाद्वारे, कॉम्प्युटर, लॅपटॉपमधून ईमेल पाठवू शकतो. स्क्रीन म्हणजेच पडदा, आपली जे मोबाईलची स्क्रीन असते त्यालाच पडदा असं म्हणतात. मग रेडिओ, आकाशवाणी, अकाउंट जमा खर्च, मॉनिटर म्हणजे दृश्यपटल, मोबाईल भ्रमणध्वनी, आपल्याला दूरवर दूरचं ऐकू येतं भ्रमणध्वनी. प्रिंट म्हणजे छाप किंवा ठसा, प्रिंट आपण झेरॉक्स जे काढतो, प्रिंट आणतो त्याला आपण छाप किंवा ठसा जशास तसं उमटणारा. प्रोग्रॅम म्हणजेच कार्यक्रम. रेंज म्हणजे टप्पा, पल्ला, हे महत्त्वाचे शब्द आहेत, तुम्ही नो नोट करून घेत चला.
टप्पा आणि पल्ला रेंज म्हणजे. प्रिंटर मुद्रक, डिस्प्ले म्हणजेच प्रदर्शक. पासवर्ड सांकेतिक आणि परवलीचा शब्द. पासवर्ड म्हणजे सांकेतिक शब्द किंवा परवलीचा शब्द. एखाद्या आता आपल्या बँकेचा जे अकाउंट नंबर असतो, पासवर्ड जो असतो म्हणजे त्यालाच म्हणायचं थोडक्यामध्ये. प्रोसेस प्रक्रिया, रोबो यंत्रमानव, इंटरनेट आंतरजाल. फॅ फंक्शन म्हणजेच फंक्शन हॉल आपण म्हणतो पहा या ठिकाणी. फंक्शन म्हणजेच कार्य, कार्यक्रम. थ्री डी म्हणजे त्रिमिती. एक्स रे आपण या ठिकाणी एक्स रे क्ष किरण, आपल्या शरीरातील कोणत्या भागाचे जर एक्स रे काढायचं, डॉक्टरांकडे गेल्यानंतर एक्स रे काढतात ते एक्स रे. विंडो खिडकी, डिस्क तबकडी, ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया, वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ, व्हिडिओ म्हणजे चित्रध्वनिप्रेक्षक ध्वनिक्षेपक, व्हिडिओ म्हणजे चित्र ध्वनिक्षेपक, पिक्चर चित्रपट, ॲप्लिकेशन म्हणजेच अर्ज, ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज आणि चा चाट म्हणजे गप्पा. व्हॉट्सअपवर मारणारे जे चाट असतात ते गप्पा, त्याला आपण गप्पा असं म्हणायचं. चाट म्हणजेच गप्पा. लाईट म्हणजे प्रकाश, स्ट्रेचर म्हणजे रुग्णशिबिका, मेसेज म्हणजे संदेश, डायरेक्टर म्हणजे दिग्दर्शक, गव्हर्मेंट म्हणजे शासन सरकार, गव्हर्मेंट म्हणजे शासन आणि सरकार अशा प्रकारे. शेअर म्हणजे वाटा, वाटून घेणे, शेअर करणे म्हणजे वाटा किंवा वाटणी करणे, वाटून घेणे अशा प्रकारे. ॲक्टर अभिनेता, पार्लमेंट म्हणजेच संसद. पार्लमेंट म्हणजे घोटाळा झाला असं म्हणतो तर या ठिकाणी पार्लमेंटला संसद असं म्हणतात मराठीमध्ये. विजन म्हणजेच दृष्टी, लॅप लॅम्प म्हणजे दिवा, कोर्ट म्हणजेच न्यायालय आणि हायलाइट्स म्हणजे मुख्य क्षण क्षणचित्रे. कॅन्डल म्हणजे मेणबत्ती, नॅशनल म्हणजे राष्ट्रीय आणि ऑडिओ म्हणजे ध्वनिक्षेपक. डॉक्टर वैद्य. गेम्स म्हणजे स्पर्धा, खेळ आणि कनेक्टिव्हिटी म्हणजे जोडणी. नर्स म्हणजे परिचारिका, कॅप्टन कर्णधार. सॉफ्टवेअर संगणकाची आज्ञावली. क्लॉक म्हणजे घड्याळ, बॉलर म्हणजे गोलंदाज आणि युझर म्हणजे वापरकर्ता. म्युझिक संगीत, बॅट चेंडूफळी, कॉम्प्युटर म्हणजेच संगणक. न्यूजपेपर वर्तमानपत्र, फिल्डर क्षेत्ररक्षक, ट्रान्सलेशन म्हणजे भाषांतर. आता एखाद्या इंग्रजीतील भाषांतर मराठीमध्ये करायचं असेल तर त्याला ट्रान्सलेशन म्हणजेच भाषांतर करायचं. स्पून चमचा, ग्राउंड मैदान, ऑपरेटिंग वापर.
कुठपर्यंत आलं तर चला. फोर्क म्हणजे काटे चमचा आणि प्लेयर म्हणजे खेडा खेळाडू. कम्युनिकेशन म्हणजेच संवाद, कम्युनिकेशन म्हणजे संवाद. पहा, बकेट बादली. अंपायर म्हणजेच पंच, अंपायर म्हणजेच पंच बरं. नेटवर्क म्हणजे एकमेकांशी जोडलेल्या संस्था. मिरर म्हणजे आरसा आणि प्लेयर म्हणजे खेळाडू. फॅन म्हणजे पंखा. ॲम्ब्युलन्स म्हणजे रुग्णवाहिका. फॅन्स म्हणजे टंक समूह. हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय, हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय आणि पेशंट म्हणजे रुग्ण, जो आजारी व्यक्ती आहे त्याला पेशंट म्हणतो, रुग्ण असतो तो. कीबोर्ड म्हणजे कळफलक. झेरॉक्स म्हणजे प्रतिमुद्रा. इन्फॉर्मेशन म्हणजेच माहिती, इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती. हार्डवेअर म्हणजे धातूपासून बनवलेले साहित्य. कॅमेरा म्हणजे छायाचित्रक आणि टेक्नॉलॉजी म्हणजेच तंत्रज्ञान. आता या ठिकाणी आपण इंग्रजी शब्दाचा मराठी पर्याय, या ठिकाणी मराठी शब्द आपण पाहिलेले आहेत. यातील आपण यावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये कसे विचारले जातात ते पाहूयात. तर पहा, या ठिकाणी पुढील इंग्रजी शब्दासाठी योग्य मराठी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. तर कॉम्प्युटर असा शब्द आहे. मग कॉम्प्युटरसाठी योग्य मराठी शब्द या ठिकाणी कॉम्प्युटरला मराठीमध्ये काय म्हणतात? तर मग गणकयंत्र, प्रक्षेपक, ध्वनी ध्वनिक्षेपक म्हणतात का? नाही, तर संगणक म्हणतात. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पहा. पुढील मराठी शब्दासाठी योग्य इंग्रजी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. तर दिग्दर्शक याला काय म्हणतात? मराठी शब्दासाठी योग्य इंग्रजी शब्द या ठिकाणी निवडायचे. मराठी शब्द दिलेला आहे आणि इंग्रजी शब्द त्या ठिकाणी दिग्दर्शक म्हणजे ॲक्टर, डायरेक्टर, टेप रेकॉर्ड की कोरिओग्राफर काय म्हणतात बरं? तर या ठिकाणी दिग्दर्शकला डायरेक्टर असे म्हणतात. पर्याय क्रमांक दोन ज्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी आपण सराव प्रश्न पाहूयात. पहा, पुढील प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. पहा, तर पहा पहिला प्रश्न पहा, यातील शॉक या शब्दाचा मराठी भाषेतील अर्थ कोणता? शॉक या शब्दाचा मराठी भाषेतील अर्थ कोणता? मग शॉक म्हणजे अपघात का? नाही. ॲक्सिडेंट म्हणजे अपघात होतो. विजेचा धक्का, हा विजेचा धक्का. या ठिकाणी शॉक म्हणजेच विजेचा धक्का. पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. पहा, आणि नवल वाटणे, शॉक लागल्यानंतर नवल वाटतं का आपल्याला, आणि शांत बसणे हे पण येणार नाही. तर विजेचा धक्का पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, फ्रॅक्चर या शब्दास मराठी भाषेत कोणता शब्द आहे? फ्रॅक्चर म्हणजे आता आपण पडल्यानंतर आपला पाय हात मोडतो, मग रक्त निघत नाही त्यावेळेस, अशा प्रकारे त्याला आपण फ्रॅक्चर झाला असं म्हणतो. तर मग मराठीत काय म्हणतात रे त्याला? सांधा जुळणी, रक्तस्राव, शस्त्रक्रिया की हाडाची मोडतोड? काय येईल रे याचं उत्तर? तर या ठिकाणी शस्त्रक्रिया येणार नाही, रक्तस्राव येणार नाही. फ्रॅक्चर झाल्यानंतर हाडांची मोडतोड होते, मग हाडांची मोडतोड पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, ॲक्टिंग या शब्दाचा मराठीतील अर्थ कोणता? ॲक्टिंग म्हणजे चळवळ, गायन, अभिनय, आंदोलन. चळवळ, गायन आणि आंदोलन येईल का? ॲक्टिंग करतो का आपण याची? तर अभिनय. ॲक्टिंग म्हणजे मराठीमध्ये त्याला अभिनय असं म्हणतो आपण. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, लोकेशन या शब्दाचा पुढीलपैकी योग्य अर्थ कोणता? लोकेशन म्हणजे आपण ज्या ठिकाणी आहो ते स्थळ, ते ठिकाण या ठिकाणी आपणाला या ठिकाणी शोधायचं असतं बरं. लोकेशन म्हणजे स्थळ, ठिकाण अशा प्रकारचं. मग कार्यालय, निसर्ग, रहिवासी नाही येणार, तर स्थळ, ठिकाण या ठिकाणी जे आहे ते स्थळ. पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणता शब्द संगणकाशी संबंधित नाही असा प्रश्न आलेला आहे. पहा पहा युजर संगणकाशी, कॉम्प्युटरशी संबंधित आहे. प्रिंट, प्रिंट सुद्धा का ह्याची संबंधित आहे संगणकाशी. नेटवर्क असल्याशिवाय कॉम्प्युटर चालत नाही. तर न्यूज पेपर जे आहे संगणकाशी संबंधित हा शब्द नाही. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, पुढील प्रत्येक भागा सॉरी पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या मराठी शब्दासाठी आपण कोणते इंग्रजी शब्द वापरतो त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा या ठिकाणी प्रत्येक प्रश्नात दिलेल्या मराठी शब्दासाठी आपण इंग्रजी शब्द कोणते ते या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे बरं का. इंग्रजी शब्द या ठिकाणी शोधायचा आहे, मराठी शब्द या ठिकाणी दिलेला आहे. तर पहा पहिला शब्द काय आहे? शस्त्रक्रिया हा शब्द दिलेला आहे या ठिकाणी. तर मग शस्त्रक्रिया हा शब्द आहे तर मग या ठिकाणी शस्त्रक्रिया म्हणजे मराठी इंग्रजीमध्ये आपण त्याला काय म्हणतो? हँडवर्क, ऑपरेट, ऑपरेशन की इंजेक्शन? इंजेक्शन म्हणतो का? शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल, ऑपरेशन. शस्त्रक्रिया म्हणजेच ऑपरेशन. चला पुढचा शब्द काय? संगणक. संगणकाला आपण मरा ह्याच्यामध्ये काय म्हणतो? इंग्रजीमध्ये काय म्हणतो या शब्दाला आपण? तर पहा, हार्डवेअर, वेबसाईट, व्हिडिओ म्हणत नाही तर कॉम्प्युटर म्हणतो. कॉम्प्युटर. पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. चित्र प्रक्षेपण याला मराठीमध्ये काय म्हणतात रे? मग पहा, चित्र प्रक्षेपण म्हणजे ऑडिओ, डिजिटल की सॉन्ग, नाहीतर व्हिडिओ. व्हिडिओ म्हणजेच व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला चित्र प्रदर्शन दिसतं, प्रक्षेपण दिसतं, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल बरं. दूरदर्शन म्हणजे काय मग? सी डी, कॉम्प्युटर, टेलिफोन का? नाही, तर दूरदर्शन म्हणजेच टेलिव्हिजन, टी व्ही. पर्याय क्रमांक तीन. पहा पुढचा प्रश्न पहा, दूरदर्शन किंवा दुर्बीण याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो रे? ज्या विद्यार्थ्यांना येतं या प्रश्नाचं उत्तर त्यांनी कमेंटमध्ये द्यायचं आहे. पहा या ठिकाणी दूरदर्शन, दुर्बीण या शब्दाला टेलिग्राम म्हणतो का आपण? टेलिग्राम म्हणजे telephone, telegram, telecom, telescope, telecast नाही, तर दूरदर्शक किंवा दुर्बीणसाठी टेलिस्कोप हा शब्द येईल या ठिकाणी. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा. तर पहा, पुढे दिलेल्या गटात माहिती तंत्रज्ञान विषयक किती शब्द आहेत असा प्रश्न आहे. तर मग मॅसेज आपण तंत्रज्ञानातून ईमेल जे करतो ते पण आहे या ठिकाणी, आणि चेअर, वेब, कॅमेरा, मोबाईल आणि टेबल असे शब्द आहेत पहा या ठिकाणी. तर चार या ठिकाणी मग तंत्रज्ञानविषयक किती शब्द आहेत असा प्रश्न आहे. मॅसेज हा एक आहे पहा, वेब दोन, कॅमेरा आणि मोबाईल. कॅमेरा फोटो काढून आपण ते मॅसेज त्याचे पाठवू शकतो, काही तुम्हाला महत्त्वाची माहिती टाकायचं असेल तर कॅमेराद्वारे. मग चेअर आणि टेबल जे आहे ते हे नाही आहेत बघा, तंत्रज्ञानविषयक शब्द नाही आहेत. मेसेज, वेब, कॅमेरा आणि मोबाईल या ठिकाणी चार शब्द होत आहेत. मॅसेज, वेब, कॅमेरा आणि मोबाईल या ठिकाणी चार शब्द तंत्रज्ञान विषयक आहेत. म्हणून पहा या ठिकाणी पाच, पर्याय क्रमांक एक मध्ये पाच, दोन, सहा, पर्याय क्रमांक तीन मध्ये चार आणि चार पर्याय क्रमांक म्हणजे तीन आहे. तर मग पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. चार शब्द या ठिकाणी तंत्रज्ञान विषयक आहेत.
पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये. यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरीलचे व्हिडिओचं नोटिफिकेशन येत जाईल. या ठिकाणी आपण ज्या विद्यार्थ्यांना ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे त्यांनी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज टाका व ग्रुपमध्ये ॲड होऊन व्हिडिओचा लाभ घेत चला. या ठिकाणी आपण थांबूयात.